नुसतीच मशीन जीप काढती.
भाऊजी तिथं पुन्हा खाते, पुन्हा खाते.
सांड नको ना.
पुढे एक्सपायर झाले का बघ आधी.
आता पोटात गेल्या बघा, एक्सपायर झालेत का चांगले आहेत ते.
खा जाऊ द्या.
नाही मरत माणूस एक्सपायर झालं तरी खा.
जाऊ दे, गेले वडापाव खाऊ आपण दोघं.
एखादच नाही का?
तुम्हाला नाही का धर धर हाणलं पाहिजे दोघाला बी. एक हातात धरली आणि वडापाव खायला निघाले. आज तो धरली काय काढूस?
हं?
तू धरली का?
मला ह्यो पुडा खायचा आणि पुन्हा ह्यो खायचा आणि ते पुन्हा त्याला खायचा.
पण तुला एकाच गटली कुठं मला सांग.
तिला तो खायचा आहे, तिचा माझा खायचा, तिचा खायचा ना आईचा बी खायचा आहे तिला.
ह्यो पुन्हा खाते का?
ऐक ना, तुला एकाच गटली कुठं
बाकी
कुठं गटली सांग ना.
ए ए ए ए घेऊ नको, खाऊ दे आजीला, उपास आहे. अहो आई हाय तिच्यापाशी लय मट
खाऊ दे खाऊ दे त्या, तू तुझं खा.
लय नखरा नको करू, हातभर जीप काढून जा पण पाणी घेऊन ये.
नाही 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 मी घेणार.
जी माझा पुडा महागारी
दे ते दोन्ही पुढे हेच खाऊन मग.
जी.
खुरपं लागली ना.
तुम्हाच घेतले, पापाने घेतले.
हा
हम्म?
हं? आण ना बाई पाणी मग.
काय म्हणली?
काय म्हणले तू?
तुम्हाच घेतले, पापाने घेतले.
मेच घ्यायला लागलेत विचार.
नाही ग, मी आणले.
येऊ का तो पुला?
हं?
जा पाणी घेऊन ये.
तिथं का?
येऊ का येऊ पुला?
कोणचा घेऊ नको, आजीला खाऊन द्या.
अगं तुला दिलेत ना दोन, आम्हाला एक एकच आहे.
आई नका देऊ, खाऊन द्या तिला, हाय हातात.
देऊ नको तिला.
ती जिलेबी खाली पडत ना देव. जिले किती
अगं खाऊन दे की आजीला. का मग तसं करायला लागलीस?
चक चक.
तुला मी गावात गेले आणखीन घेते.
आणि बघ किती सांडले. सांड नको.
जास्त आणायचं ना थोडं खायला मग. होय जास्त आणायचं ना जरा मग.
हं? उपास आहे ना तुम्हाला.
मग काय उपास ठेवतात काय उपास आहे माझी?
मग खायचं किती?
उपास धरलाय आई. सकाळी चिप्स पुढे खा चिप्स खाल्लेत, पुन्हा साबुदाणा खाल्लाय, पेढा खाल्लाय, पुन्हा अजून काय खाल्लंय, केळी खाल्ली, आंबा खाल्लाय आणि उपास धरलाय अजून त्यांनी.
केळी.
मी काही खाल्लं नाही.
जा गं बाई पाणी घेऊन ये. जा गं थोडं पाणी घेऊन ये जा प्यायला.
आणा आणा बाईला खायला.
जा ना अंदा. जा गं बाय.
मी येते आणि तुम्हाला बी आणते.
हम्म.
हं, तसं कर जा. बघ बघ आणते म्हणली की नाही ती.
हा जा.
आ.
जा जग बाय.
त्या आजीला देईन जा ना.
सगळेजण म्हणतात तुम्ही लोखंडे साहेबाचे आई वडील ठेवा का? लोखंडे साहेबाचे आई वडील आहेत हे.
ते त्यातलं खातो सोड. अगं ह्यात आहे ना तुला सोड.